मॉर्निंग, शुभ सकाळ. छान दूध प्यायचं चाललंय. तोंड पुस कपड्यानी. इकडे ह्यांचं पण आवरलंय. अण्णा
बाहेर.
चला, तुला घेतली का केळी बा?
हाय.
डब्बा,
हाय की.
टिफिन, बॉटल.
हाय. हाय.
चला जावा, चला आता.
दप्तर.
नुसती बघ.
माझा अभ्यास राहिला.
राहिलाय ना आज अभ्यास. कीर्तनाला जा की.
नसते का?
नसती जातोय आता.
आज आम्ही जायचं.
आज आम्ही सगळेच जायचोय.
मी बी येणार मग.
तुम्ही जायचं का नाही?
येणार होय.
चला की.
चला चला, उशीर झाला, 7:30 वाजून गेलेत. पाऊस आमच्याकडे रात्री भरपूर झाला हो का.
मम्मी आपल्याला नाही यायचं.
फरशी चिखल.
10:45ला नाही यायचं.
काय काय
10:45ला मला नाही यायचं.
येते ह्या पोरांसोबत यायचं. तिला येताना घेऊन येत जा. कसं वाटतंय आता पाऊस पडल्या?
भारी वाटते थोडस गावात यायला पण.
कसली गरमी होते ना. Bye bye
गवत नाही आलेलं चांगलं.
चू, बाय. इकडं गेली. पाऊस झाला, मस्त वाटायला लागला आता जरासा. एवढा काय नाही आला पाऊस, पण थंड वातावरण झाले छान असं. नमस्कार. तर झालं बघा, निम्म काम झालं म्हणायचं. रात्री पाऊस आलता, ते फोरचमध्ये जरा जास्त राडा झाला होता, ती धुवून वगैरे काढला. अजून स्वयंपाक बनवायचा आहे, कणिक मळायची, काहीतरी भाजी बनवायची आहे. सगळं आवरून घेतलं आधी, सगळं स्वच्छ. बाहेरचं पण धुवून घेतलं, सगळी कपडे धुवून घेतली. कपडे धुत होती, वाया टाकायची होती, पण फोन आलता मिस्त्रींचा, आपल्या गावडे मिस्त्रींचा. तर ते फोन उचलायला आली, तर एक व्हिडिओ पण काढा म्हणलं, काही सगळं धुवून घेतलं परत आता मस्त. रात्री खूप इतकं वारं सुटलं होतं की विचारायचं काम नाही, लय वारं सुटलं होतं, त्यामुळे लय धूळ आली होती. आणि कपडे धुवून ठेवले ते इथं वाळाय टाकायच्या, ते इथं कपडे धुवून झाले ते इथं. इकडं आत्याचं आणि बाईचं सकाळपासून झाडून चाललं होतं, उठल्यापासून चहा वगैरे घेतला असेल आणि जे झाडायला चालू केलं जवळजवळ आता 9 वाजल्या ते इथं. जवळजवळ 2.5 तास झाडत होते, सगळं अंगण झाडून काढलं. लय पाला आलता, लय म्हणजे लय पाला आला होता, केर सगळा कचरा. तर चला, वातावरण मस्त झाले. काय म्हणतात ना ते, गरमीपासून सुटका मिळाली सगळ्यांना. बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय सगळीकडेच. आणि ह्यांनी केलाय चहा, तर बाय मला म्हणली ये चहा प्यायला.
काय म्हणते मग अश्विनी?
द्या की चहा आता.
तो तुझा तर
काय मग बाई, काय म्हणते, कस काय पाऊस तुमच्या गावाला?
काय नाही बाया, काढते राहिला.
एवढ्या ठेवत्या.
उठल्यापासून गुरांचं दाराचं इकडं तिकडं हे दारातलं तेवढ्या ठेवता का?
हा ती दिग चाळ परात एक.
स्वयंपाक करायला चालू केलं का?
स्वयंपाक करायला चालू केलं, झाडून करायला काढलं.
किती वाजले आता? 10 वाजले का? स्वयंपाक करते का उपाशी बसते का काय मग? एकतर गारट्याने भुका लागल्या त्या.
9 वाजल्या ते इथं.
होय त्या गारट्याने भुका लागल्या, तुला नसत्या लागल्या बाया.
लागले बाय, मी तर निस्ता रात्री भात खाल्लाय.
का ग?
भात केला होता, खाल्ला मग भातच आपला निसता. ह्यांना केल्या होत्या भाकरी आणि भाजी.
लयच मिरची सुपर आहे गाड्या.
दुसरा तर तोडा या.
सोनाताईने ढोबळी मिरची दिली आहे.
हा दुसरा तोडा आहे सोनाताईचं पैसच आहे यंदा.
हो <laughs> हाय तर
त्यांनी एकदा फोन करून बोलावलं होतं, परत मलाच टायमिंग नव्हता.
त्या काही बी असू दे पण हो का, त्यांचं टरबूज होती. 2-3 वेळा फोन केला, अहो या की, अहो रेश्माताई या की, अहो अश्विनताई या की.
तिला शेंगा फिंगा आपल्या काहीतरी देत जा की.
त्यांच्या शेवग्याचं झाड पण आहे, येतात की न्यायला, त्यांना टायमिंग मिळाला तर न्यायला येतात आत्या.
येतात की न्यायला, नेत्यात. परवा दिवशी का काय आल्या होत्या मशीन द्या, त्यावेळी नेल त्या शेंगा हो नेलत्या.
नेलते का? मला नव्हतं माहिती, आम्ही नाही नव्हतो घरी.
तर
दुसरं काय आहे, आपलं बी देत जा.
मिरचीची तयारी चालली.
हो
काय असन ती लोकाचं खायचं, आपलं द्यायचं नाही, लोकाचंच खा.
आत्या कशी मिरची करते तुम्हाला दाखवून बघा त्याला.
नाही वांगी ही होती त्यावेळेस यायच्या न्यायच्या. त्यांचं नसतं काय, त्यांच्यात काय असलं की फोन करणार, अहो या, अहो या, घेऊन जा ढोबळी. मी
आपल्याला झाडं लावायची आणून व्हायची वांग्याची उलशीक मिरच्याची.
कसली
पाऊस पडला की
तुम्हाला म्हणलं होतं त्या दिवस.
हो कांदा काढावा लागून, कांदा नासूनच बसन.
कुठं आहे कांदा?
हाय की लसणात नासूनच बसन. ती बिजावत्यात इथं जो जाईन तो तो बिजावत्यात, जो जाईन तो तो बिजावत्यात.
आत्याने आणि बापूच घरी नाही तो आपलं 2 दिवस झालं.
बापू राजुरीला गेले तर काल तर
मी कालपासून बापू म्हणजे मी म्हणते दिसाना दिसाना, मी म्हणलं असताल कुठं, पण रात्री पाऊस होता तरी बी बापूंची गाडी दारात दिसत नव्हती.
येते की आज
म्हणलं कुठं गेल्यात काय माहिती. तर असू द्या, आत्यांची चालली ढोबळी मिरची करायची.
गेल्या तर काय झाडून बसली काडीत उठल्यापासून. आता म्हणलं तिचं कंबारट वाकडं होईल.
नाही मी बघत होते तुम्ही झाडं उठल्यापासून.
अगं म्हणलं तिचं कंबारट आता वाकडं होईल. काय साधा किर एक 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 एका जागेवर एक एक गम्यालो.
लय केर आलता हो.
म्हणलं आपण काय निमार्द झाडाव, ती काय निमार्द झाडे
झालं की पण स्वच्छ ती दारात राडा असला की कस तरी वाटतलंय.
नाही, ती वाट्यापासूनच झाडावं लागले सगळंच.
हो
आणि कारण की मग काय करते अचानक
असू द्या. तर आत्यांचा चाललाय स्वयंपाक, मला बी स्वयंपाक करायचा आहे, कपडे वाळाय टाकून. चला तर बाय.
आमचं धुणं धुणं झालं की बाया रेसमाचं धुणं झालं, दार झाली, झालवट झाली तिची, झाला आता स्वयंपाक केला की गरम गरम खायचा की झालं.
झालं वय स्वयंपाक झालं.
कणिक तर ठेवली मळून,
कणिक बी वळली वय, आघाडी वय राव तुम्ही बघा.
मळली की
असू द्या चला.
बस तेवढी मिरची. तू करणार आहे का भाजी? तुला
भेंडीची भाजी करणार आहे की.
भेंडी आणली होय? कुठं ना ग?
त्यांनी रात्री मंडईवरून आणली.
राती होय बाजार होता,
हो मंगळवार.
ध्यानातच नाही माझ्या तर.
आता काय करायचं? आता मस्तपैकी शेंगदाणा वाजती, मोठी कढई ठेवते का बाकी.
पुन्हा एकदा चहा बनवायचं काम चालू आहे. मिस्त्री आले ते इथं बाहेर, कलरचं काम चालू आहे. थोडंसं आपलं राहिलेलं फोर्जमध्ये ते पण कौलं देऊन घ्यायच्या कलरची.
म्हणलं आता आपल्याला सांगून यावं, नव्हतं यायचो, म्हणलं आपल्याला सांगून यावं आधी, म्हणलं सगळं व्यवस्थित.
नाही, सांगून गेलं म्हणजे बरं होतं. काय तसलं काय नाही.
कुठं ना मॅडम, कुठं काय राहिलं असलं तरी सांगा. त्याच्या प्या कुठं राहिलं असलं ना, राहिलं तरी चुकून वाकून तरी सांगा, काय अडचण.
हा, आत नाही काय राहिलं आता, हीच एवढं आणि आमचंच राहिलंय आता ती झाकायचं, पण त्यांना तरी किती दिवस थांबवून ठेवायचं.
हां
एकदा देऊन टाकल्या कलर म्हणजे कलर कसा मिक्स केलेला आहे.
हा हा तेच की. आणि लय दिवस झाले मग आळ्या होत्या त्यात, पाण्यातला कलर आहे ना ते आळ्या होत्या.
हो. मग आता ही वरची वरती म्हणलं मी माझं मी आणून धाप झाकतो, देऊ दे कलर. काल एवढा दिलाय, हा राहिलाय आता पुढचा एवढा असं. तर असं द्या, चाललंय आपलं हळूहळू, काय नाही का नाही. <laughs> झालं, मिस्त्री आहेत आपल्या इथलं गावातलं म्हणून जमतंय. लांबच्या असते म्हणजे ते नसते एवढे थांबले आहे का नाही.
हे ते लगेच करून गेले असते, ते वाटच बघितली नाही.
लगेच करून गेले असते ती. असं द्या तर छान अशी भेंडी चिरून घेतली इकडं. इकडं कणिक वगैरे मळून ठेवली, चपात्या करायची तयारी. इकडे शेंगदाणे भाजलेत. चला तर अशा प्रकारे आपला चालला आता स्वयंपाक. तर बाय सगळ्यांना. घेते चपात्या लाटून, भेंडीची भाजी करते. Bye bye.